नमस्कार, मी डॉक्टर वसुंधरा अजय गुल्हाने, प्रवर अधीक्षक, अमरावती विभाग. आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की भारतभरात आझादी का अमृत महोत्सव हा साजरा केला जातो आहे आणि यामध्ये भारतीय डाक विभागसुद्धा त्यांच्या आपल्या नवीन योजनाच्या सहाय्याने हा जो अमृत महोत्सव आहे तो साजरा करत आहे. तर त्यामध्ये भारतीय डाक विभागाने आपल्यासाठी एक आकर्षक अशी एक योजना आणलेली आहे, जिचं नाव आहे महिला सन्मान बचत पत्र. तर यामध्ये महिला किंवा मुली किंवा मुलींच्या वतीने त्यांचे पालक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सगळ्या महिला ज्या आहेत यामध्ये बचत पत्र त्यांच्या नावाने काढू शकतात. तर यामध्ये एक हजार ते दोन लाखापर्यंतचं जी रक्कम आहे एवढ्या रकमेचं बचत पत्र आपल्याला काढता येईल. याचा व्याजदर हा सात पॉईंट पाच टक्के आहे आणि तो चक्रवाढ पद्धतीने आहे, त्यामुळे याचा होणारा जो फायदा आहे तो अधिक आहे. एक एक वर्षाच्या कालावधीनंतर आपल्याला चाळीस टक्के रक्कम यातून काढता येईल आणि ही योजना मर्यादित कालावधीसाठी म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत ही योजना असणार आहे. तेव्हा माझे आपल्या सगळ्या महिलांना एक जाहीर आवाहन असेल की आपण या सगळ्या या सगळ्या महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. यामध्ये अमरावती विभाग एक विशेष अभियान राबवत आहे, ज्या अंतर्गत बारा, तेरा आणि चौदा जूनला आपण एक विशेष अभियानाअंतर्गत ह्या हे बचत पत्रेच्या योजना बचत पत्र जे आहे त्याचे आपण अकाउंट्स काढणार आहोत. तेव्हा आपल्याला कोणालाही कुठलंही सहकार्य याबाबतीत हवं असेल तर अमरावती विभागाच्या अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक गावात एक पोस्ट ऑफिस आमचं जे आहे, ज्यामध्ये आमचा ब्रांच पोस्टमास्टर किंवा तालुका लेवलला सब पोस्टमास्टर असं आपल्याला याबाबतीत सहाय्य करतील. आणि तुम्हाला कुठलीही अडचण असेल किंवा कुठलीही याबद्दल काही विचारणा करायची असेल तेव्हा आपण या ऑफिसमध्ये जाऊन, आमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपण संपर्क साधू शकता. तेव्हा आपणा सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपण प्रत्येक महिलेनी, अमरावती जिल्ह्यातल्या प्रत्येक महिलेनी यामध्ये आपला शंभर टक्के सहभाग नोंदवावा व ही जी योजना आहे त्या योजनेचा लाभ घ्यावा.